नमस्कार, tu hi re maza mitava या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला मजेशीर ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ते म्हणजे नम्रता आणि आकाशमधलं बहरणारं प्रेम. अर्थातच नेहमी भांडणारे अर्णव आणि ईश्वरी. अर्णवने ईश्वरीला मिठाईंचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं, ते पण 700 बॉक्सेसचं, आणि ते पण चॅलेंजच्या स्वरूपात दिलेलं असतं. यावर ईश्वरीने तर केलेलं असतं, पण तिला खूप ऑब्स्टॅकल्स येतात, म्हणजे अडचणी खूप येतात. ते म्हणजे बनवतानाची मेहनत तर मेहनत, वरून 700 बॉक्सेस बनवून झाल्यानंतरून सुद्धा त्यावर लावण्य कारस्थान करून त्याच्यावर पेट्रोल टाकून येते. म्हणजे झालेल्या मिठाया तर परत खराब होऊनच जातात. शिवाय आता कच्चा माल कुठून आणायचा हा सुद्धा मोठा प्रश्न तिच्यासमोर असतो. पण अशा वेळेस आकाश तिच्या मदतीला धावून येतो. हे बघून नम्रताच्या मनात आकाशबद्दल एक घर निर्माण होतं, ज्यामध्ये आकाशची इमेज खूप सोपी, सरळ, साधी आणि गोड अशी असते. सगळ्यांना मदत करणारा, ऐन वेळेवर सगळ्यांसाठी धावून येणारा अशी इमेज नम्रताच्या मनात आकाशबद्दल होत जाते. घरामध्ये कसलीही कमी नसलेला, अगदी गोल्डन स्पून असलेला मुलगा, ज्याला घरात सगळ्या गोष्टी आयत्या जागच्या जागी मिळतात, असा मुलगा यांच्यासोबत यांना मिठाया बनवू लागला. अर्थातच तो आकाशच. आकाश या सगळ्यांना मिठाया बनवण्यासाठी मदत करू लागला, तेही रात्रभर जागून. नम्रता, सुप्रिया, जयश्री, त्यातल्या त्यात ईश्वरी सुद्धा यांच्यासाठी खूप मोठ्या होत्या, कारण ह्या चारी बायका तर सर्वसामान्य घरातल्या आहेत, पण तो खूप मोठ्या घरातला माणूस आहे. म्हणजे तो किती डाऊन टू अर्थ आहे हे सगळं बघून सगळेच भारावत होते. पण नम्रताच्या मनात साठी विशेष जागा निर्माण झालेली होती. बनवताना सुद्धा नम्रताच्या बाजूला आकाश येऊन बसलेला असतो, तिला मदत करत. ती त्याला पेढा कसा बनवायचा हे सुद्धा शिकवते. या सगळ्यामुळे काय होतं, त्यांच्यातली जवळीक वाढते, त्यांच्यातली आपुलकी, जिव्हाळा, प्रेम, एकमेकांबद्दलचं कुतूहल वाढतं. आणि हे सगळं झाल्याने आकाश नम्रतावर खूप प्रभावित होतो. आकाशला असं वाटतं की नम्रतासारखी साधी मुलगी आपल्याला कुठेच मिळणार नाही. का कुणास ठाऊक, बट या मुलीबद्दल खूप जास्त आपुलकी वाटते. सर्वसामान्य घरातली असून कोणाशी कसं बोलायचं, सगळ्यांची मनं कशी धरायची, हे सगळं या मुलीला माहिती आहे. किती सिम्प्लिसिटी मेंटेन करून आहे ही मुलगी, असा आकाश नम्रताबद्दल विचार करत असतो. एकीकडे अर्णव आणि ईश्वरी यांच्यातले क्रायसिस, म्हणजेच यांच्यात मध्ये मध्ये होणारे वाद, यांना एकमेकांच्या आवडीनिवडी माहिती आहेत ते, त्यानंतरून यांच्यात नकळत असलेलं प्रेम जे त्या दोघांनाही माहीत नसतं, आकाशला जाणीव असते. पण काही केल्या त्याने कितीही प्रयत्न केले तरी तो त्या दोघांनाही जाणीव करण्यासाठी अपूर्णच पडतो. त्याच्या मनात म्हणजेच आकाशच्या मनात आता लाडू फुटायला लागलेले आहेत. ते म्हणजे असं की अर्णव दादाने एकदाच का ईश्वरीला जर पसंत करून घेतलं तर कुठेतरी मी सुद्धा नम्रतांना माझ्या मनातली सगळी गोष्टी, असे स्वप्न आकाश मात्र आता बघू लागलेला आहे.
सगळ्या मिठायांचं काम झाल्यानंतरून आकाश त्याच्या घरी जायला निघतो. तेव्हा जाता जाता तो नम्रताकडून तिचा नंबर घेऊन जातो, सो that त्यांना एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहता येईल. त्याला त्या निमित्ताने का असेना नम्रताशी थोडंफार बोलता तर येईल. एकीकडे यांचा एकमेकांना लाभलेला सहवास, एकमेकांबद्दलची वाढती ओढ, कुतूहल ईश्वरीला सगळं दिसत असतं. ईश्वरी सगळं बघतही असते. ईश्वरी आकाशला बऱ्याचदा असं चिडवतही असते की <clears throat> काय चाललंय आकाश सर, कसे आहात तुम्ही, तयारी व्यवस्थित चालली आहे ना? यावर आकाश मात्र उठतो. आपापल्या घरी गेल्यानंतरून आकाश नम्रताला फोन करतो आणि म्हणतो की काय झाली का तयारी, मी गेल्यानंतरून तुम्ही सगळे जिलेबी बनवणार होत्यात. यावर नम्रता म्हणते की हो हो सर, झालंय ना सगळं. यावर त्यांच्यामध्ये इतर सुद्धा खूप गप्पा होत असतात. तेव्हा आकाश त्याच्या मनातली गोष्ट नम्रताला सांगू बघतो, ती म्हणजे स्वतःबद्दल नव्हे तर अर्णव आणि ईश्वरीबद्दल. कारण नम्रताला सुद्धा कुठेतरी वाटतं की अर्णव सारखा मुलगा ईश्वरीला शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आकाश नम्रताला म्हणतो की नम्रता, तुम्हाला नाही वाटत का की अर्णव आणि ईश्वरी यांची केमिस्ट्री खूप छान आहे? यावर नम्रता म्हणते की अर्थात मला वाटतं, पण मग ते उगाच गुंतागुंतीचे विषय नको व्हायला आणि गैरसमज नको वाढायला, म्हणून मी जरा मौनच बाळगते. आईचा आणि माझा अधनमधन होत असतो विषय, पण या दोघांची भांडणं थांबतच नाहीत, त्यावर काय करणार? यावर आकाश म्हणतो की तुम्हाला नाही वाटत का की आपण यांचं मिटवून द्यायला पाहिजे जे काही भांडण आहे ते, म्हणजे निदान यांची मैत्री तरी व्हावी तर चांगली व्हावी असं मला वाटतं. कारण ईश्वरी अर्णव म्हणजे माझ्या ओळखते ना तेवढं मला नाही वाटत कोणतीही मुलगी ओळखू शकलेली आहे. कारण त्याच्या आवडीनिवडी, त्याचा राहण्याचा सेन्स, त्याचा डेली सेन्स, त्याच्यानंतरून त्याचं मत कुठल्या गोष्टीवर काय असेल याचा सगळ्या गोष्टीचा अचूक अंदाज ईश्वरीला असतो. आणि आणखीन एक गोष्ट सांगतो, जे ऑफिसला मिठाईंचे सॅम्पल्स घेऊन आलेली होती ना, तेव्हा अर्णव तिला म्हणाला की मी टेस्ट वगैरे काही करणार नाहीये. यावर मी त्याला जेव्हा विचारलं तेव्हा तो मला काय म्हणाला माहितीये? तो मला म्हणाला की अरे मला तिच्या हातची चव माहितीये, मला तिच्यावर कॉन्फिडन्स आहे, तिने बनवलंय म्हटल्यावर चांगलंच असणार. आता नम्रता मला तूच सांग, शक्य आहे का एवढं एकमेकांना ओळखणं? तेव्हा मला असं वाटतं की these guys are really made for each other, हे एकमेकांसाठीच बनलेले आहेत. यावर नम्रता म्हणते तुम्ही जर हे खरंच जवळून अनुभवलेलं असेल तर नक्कीच त्या गोष्टीत काहीतरी तथ्य असणार आहे. तेव्हा आकाश म्हणतो की मला एकतर ती लावण्या मुळीच आवडत नाही आणि दादा जागोजागी तिचा पोपट करत असतो, कारण दादाला तिचं हे असं वागणं पटत नाही. यावर नम्रता म्हणते की लावण्या मॅम बद्दल मी काही असं माझं मत नाही मांडू शकत, कारण मी त्यांना पर्सनली ओळखत नाही आणि ठीक आहे त्या तशा वातावरणात वाढलेल्या आहे म्हणून कदाचित त्यांना या सगळ्या गोष्टींची सवय नसणार आहे, म्हणून त्यांना सगळं जड जात असावं. यावर आकाश म्हणतो की बाई धन्य तुम्हाला की बाई. यावर नम्रता म्हणते ठीक आहे, असतो एखाद्याचा स्वभाव, यावर आकाश पुढे म्हणतो की नम्रता, आपण एक काम करायचं का? या दोघांना एकत्र आणायचं का? जर मी हे मिशन ठरवलं तर तू मला साथ देशील? यावर नम्रता म्हणते की नक्कीच आणूयात, पण करायचं तरी काय? यावर आकाश म्हणतो की तो तर विचार करावाच लागणार आहे. थोडा वेळ एकमेकांच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करू, सो that त्यांना जाणीव तरी होईल की ते एकमेकांबद्दल काय फील करताय आणि प्रत्यक्षात काय करत बसले ते. यावर नम्रता हसते आणि म्हणते की हो, एकदाच जर का हे मिठाईंचं कॉन्ट्रॅक्ट झालं ना तर अर्णव सर नक्कीच ईश्वरीच्या बाबतीत खूप चांगला विचार करतील. अर्थातच त्यांच्या मनात ईश्वरीबद्दलचा आदर आणखीनच वाढेल, कारण ईश्वरी शब्दाची पक्की आहे असं ती वागून दाखवते. बघा ना, म्हणजे ती किती महत्वाकांक्षी आहे. एवढ्या सगळ्या मिठाया खराब झाल्यानंतरूनही ती मुदत मागू शकत होती, तरी सुद्धा ती मला म्हणाली की जबानला महत्व असतं. यावर आकाश म्हणतो की खरंच अशा मुली मी कुठेही बघितलेल्या नाहीये. तेव्हा आपण खरंच एक काम करू, हे कॉन्ट्रॅक्ट झालं ना की त्यांची ना एका छानशा रेस्टॉरंटमध्ये आपण डेट फिक्स करू, तेही दोघांच्या नकळत. म्हणजे ते दोघं जवळही येतील, एकमेकांबद्दल बोलायलाही भेटेल आणि त्यांना आधीच वॉर्न करून देऊ की तुमची जी काही भांडण आहे ना ती तुमच्या घरी सोडून यायची. यावर नम्रता म्हणते की हो हो, आपण तसंच काहीतरी करूया. पण ते दोघांना एकत्र आणायचं तरी कसं? ती दोघे एकत्र येणार तरी आहे का? किती भांडतात ते. यावर आकाश म्हणतो की आपण याचा विचार नक्कीच करूया. माझ्या मित्राचं एक रेस्टॉरंट आहे, आपण तिथे यांची डेट फिक्स करूया. मी अर्णवला सांगेल की एक फाईल रिगार्डिंग काम आहे आणि तू त्यात ईश्वरीची मदत घे असं, आणि ईश्वरीलाही तू तसं काहीतरी सांगून त्या रेस्टॉरंटला पाठव. म्हणजे मी तिला सांगेल की मला भेट आणि अर्णवला सांगेल की ईश्वरी अवेलेबल नाही आहे, सो तू नम्रता येईल ते नम्रताला तेवढी फाईल देऊन दे. आपण दोघांनीही जायचंच नाही. म्हणजे त्या दोघांना तिथे पाठवलं ना, ते दोघं एकमेकांना भेटली की आपोआप पुढच्या गोष्टी सॉल्व्ह होऊन जातील. म्हणजे त्यांना असं दाखवू की त्यांचं काम आहे, पण मुळात तिथे जातील, एकमेकांना वेळ देतील, तेव्हा त्यांना एकमेकांना जाणून घ्यायला मिळेल. यावर नम्रता म्हणते, आकाश सर तुमचा प्लॅन हा खूप छान आहे, पण मला एकच भीती आहे की त्या दोघांनी भांडणं नको करायला. यावर आकाश म्हणतो की नाही ग, नाही भांडणार ते. कोइन्सिडेंटली भेटले की मला असं वाटतं की ते एकमेकांना जाणून घेण्यासाठी तत्पर राहतील. यावर नम्रता म्हणते की ठीक आहे, करूयात आपण प्लॅन. सात्विक फॅशन्सचा एवढा हा प्रोग्राम आटपू देत, मग बघ मी किती छान आयडिया लावतो ते. पण फक्त काहीही झालं तरी हा विषय लावण्यापर्यंत जाता कामा नये, कारण तिच्यापर्यंत गेला ना नक्कीच ती काहीतरी मी करणार नाही. यावर नम्रता म्हणते की ठीक आहे, तुम्ही तसा त्यांचा अंदाज घेऊन याल, बाकीचं ईश्वरीचं कसं हँडल करायचं ते मी आईला सांगून करून घेईल. यावर नम्रता म्हणते येस डील बडी. आता यामध्ये अर्णव आणि ईश्वरीला जवळ आणण्याच्या बेतात नम्रता आणि आकाश एकमेकांना खूप ओळखायला लागून जातात. ते एकमेकांच्या इतक्या जवळ येऊन जातील त्यांना जवळ आणायच्या नादात हे त्या दोघांनाही कळत नाही. तेव्हा त्या दोघांचीही भेटण्याची प्लॅनिंग ठरलेली असते.
सात्विक फॅशन्सच्या प्रोग्राम झाल्यानंतरून ते एकमेकांना भेटतात, भेटून गप्पा गोष्टी करतात आणि नंतरून अर्णव आणि ईश्वरीचा भेटायचा प्लॅन करत असतात. ठरल्याप्रमाणे प्लॅन होतो, पण आता तो वर्क कसा करेल जाणून घेण्यासाठी पार्ट 2 अवश्य बघा आणि पार्ट 2 साठी कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.